बोला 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 पटकन.
तर मित्रांनो, आपलं टमाटा कुडून झालेलं आहे आणि आता भरायचं काम चालू आहे. तर इकडे हे कॅरेट आपण भरून ठेवले आणि आता राहिलेलं बाकी पण भरायचं आहे. तर मित्रांनो, असं चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर करून घ्या आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील तुम्हाला. आणि लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांसोबत. तर आपलं हे भरायचं बाकी राहिलं आहे आणि हे इकडं आपला प्लॉट जो की आता सध्या 1-3 महिने कंप्लीट होत आले याला. आणि घाईघाईमध्ये मित्रांनो एक टोमॅटोची थप्पी पडली. जरा जागा खालीवर असल्यामुळं गाडी कानी झाली आणि त्यानंतर पडली. तर आपले मेहनती शेतकरी भरताय. हे आपल्या इकडे कॅरेट टाकायचे बाकी अजून, आज थोडेच निघाले आणि खूप जास्त जाळ्या रिकामे पण राहिले हे बघा इकडं, कारण इतका माल आला नव्हता आज कुटण्यासाठी. आणि लग्न संपल्यानंतर रस्त्याला पहिल्यांदा एकदम शांतता आहे, जास्त ट्रॅफिक नाही, त्यामुळं आज लवकर पोहोचू.
जय महाराष्ट्र मित्रांनो, आणि आज आपण परत एकदा आपली गाडी भरलेली टोमॅटोची. आणि शेतकरी मित्रांसाठी एक आनंदाची बातमी की टोमॅटोचा भाव वाढलेले आहे, जास्त नाही पण 200 300 300 प्लस चालू आहे सध्या तरी. आणि अशा परिस्थितीत आज आपण बघू टमाट्याचं मार्केट लाईव्ह मार्केटमध्ये जाऊ, कारण आपल्या 2-3 दिवसापूर्वी टोमॅटो होता तर 250-300 रुपये गेले. आणि आजचा रेट काय ते आपण मार्केटमध्ये गेल्यानंतरच कळेल. तर चला दाखवतो आजचं मार्केट तुम्हाला लाईव्ह, काय रेट आहे आणि कसं घेता व्यापारी. तर भेटू मार्केटमध्ये.
तर हे टोमॅटो मार्केट नाशिक येथे जरा जास्तच गाड्या आहे आज, पण त्या मानाने इतक्या पण नाही आहे, कारण मार्केट जरा वाढतच राहिले आणि लोकांचा माल संपत चालला आहे. आपल्याला इथं लावायची ही आपली गाडी आहे खाली करण्यासाठी. आणि इकडे टोमॅटो काही व्यापाऱ्यांनी भरून ठेवले आणि खाली करायचं पण काम चालू आहे. मंडीमध्ये थोडक्यात भानगड पण चालू आहे, त्याला आपण इग्नोर करून पुढे जाऊ. अशी होतच राहता भानगडी लोकांच्या थोड्या फार प्रमाणात. तर असं हे मार्केट आज गाड्या वगैरे लागल्या इथं मंडीमध्ये आणि ज्या लोक शेतकऱ्या ज्या व्यापाऱ्यांना माल आवडतो ते घेतात. आणि हे एक व्यापारी आपले मित्र, हे यांच्या गाड्या आपण कायम खाली करत असतो.
और बताओ, कुछ नहीं, ऐसे दिखा रहा
तर आज यांची परत एकदा भेट झाली.
मैं आता ही नहीं, बहुत 4-5 दिन भी आता है कभी कभी. क्या भाव चल रहा है आज?
आणि त्यांच्यासोबत हे पण त्यांचे मित्र, ह्या अशी यांची मैत्री
आ गया.
कायमच भेटत असतं हे आपल्याला मार्केटमध्ये. तर इथं अशी चालू आहे खरेदी व्यापाऱ्यांची, काही त्यामध्ये नाश्ता पण करताय काही लोक.
गुल्फी वगैरे आहे. इकडे बघा टोमॅटोचं कॅरेट. काहींचा नवीन माल आहे, काहींचा जुना आहे, त्यामुळं जरा घेणाऱ्या देणाऱ्यांमध्ये थोडे वाद होत राहतात. हे दोन्ही व्यापारी आपण यांच्याकडेच कायम आपली गाडी खाली असते यांच्या गाड्यावरती. एकदम व्यवहार क्लिअर आहे यांच्या. आणि आजचा हे टोमॅटो मार्केट बघून बघून घेता. आणि कसं आहे, जुना माल झाल्यामुळं थोडं डाऊन पण मागता रेटनी. म्हणजे 2 नंबरचा माल आहे, म्हणजे चालू होऊन यांना 1 महिना झालेला आहे मालाला, त्यामुळं जरा बारीक पडल्यामुळं यांचा रेट 200 220 30पर्यंत चालतं, कारण हा बारीक पडलेला माल. तरी मार्केट वाढलेलं आहे 40-50 रुपयांनी, नाहीतर खूपच डाऊन झालं होतं. 100पर्यंत विकलं आहे आत्तापर्यंत काही ठिकाणी. आणि हा यांचा नवा माल आहे, त्यामुळे यांचा नवीन माल असल्यामुळे 300 प्लस मागताय. इकडं पण खरेदी चालू आहे व्यापाऱ्यांची. हा पण नवा माल आहे यांचा पण. पण शेतकऱ्यांची अपेक्षा आहे 300 350 प्लस जाण्याची. काहींचे घेत आहेत 350. हा यांचा घेतला 250 रुपयाने. तर असं मार्केट आहे मित्रांनो. तर हे नाशिकमधलं मार्केट आहे. तर तुम्ही कुठल्या
तर मित्रांनो, आजचा भाव आहे 350 प्लस आणि त्यासाठी एक्सपोर्ट क्वालिटी पाहिजे आणि लोकल मीडियम मालाला 200-250 रुपये मार्केट आहे. तर आजचा रेट जरा चांगला आहे, म्हणजे मार्केट वाढतं आहे. काही दिवस म्हणजे 10-15 दिवसानंतर चांगलं मार्केट राहू शकतं. आजच्या डेटला 350 आहे, म्हणजे अजून 10-15 दिवसात चांगलं 500च्या आसपास जाऊ शकतं. तर आपला माल आत्ता संपतच आला आहे, त्यामुळं आपल्याला त्याचा काय फायदा होणार नाही. पण आपला मीडियम माल आहे, त्यामुळं आज आपला 250 रुपये गेलं आहे. आणि बाकीचे शेतकरी आहे त्यांचं 350 प्लस चाललं आहे, कारण त्यांचा एक्सपोर्ट माल आहे आणि क्वालिटी आहे मालाला. आणि जो मालाची क्वालिटी आहे त्यांना भाव पण आहे. आणि बाकी बदला वगैरे ते आहे ते 70-80 रुपये आणि गोल्टी पण त्याच रेंजमध्ये चालते. तर आपली गाडी आता पाठीमागं बघू शकता इथं आहे आणि इकडं आपल्याला खाली करायची आहे, कारण इथं ऑलरेडी काही गाड्या खाली होत आहे आणि त्या खाली झाल्यानंतर आपण लगेच आपली गाडी लावणार आहे. तर आपला आजचा माल म्हणजे आज 25 मे आहे आणि 25 मे या दिवशी नाशिक मार्केटला 250 मीडियम मालाला 250 रुपयेपर्यंत मार्केट आहे आणि एक एक्सपोर्ट आणि चांगल्या नवीन मालासाठी 300 350 प्लस मार्केट आहे. तर भाव वाढत आहे मित्रांनो. तांबाटी सर, हे आपल्या गाडीतले शुभम एक शेतकरी आणि त्यांच्या पण कॅरेट आहे. भाऊ, किती कॅरेट आहे तुझे?
29 जाळे.
तर भाऊचे 29 कॅरेट आहे आणि त्याचे पण 250 रुपये रेटने गेले. तर भाऊ खुश आहे. आता भाऊ पार्टी पण देणार आहे, कारण भाऊचे कॅरेट भरपूर गेले रेट. आणि आपले गाडी मालक संतोष शेठ राजदेव यांची कायमच गाडी असते. काय वाटतं तुम्हाला मार्केटबद्दल?
मार्केट आहे ना 300 350 200 पासून पुढे.
डेली गाडी असते का तुमची?
दिली.
तुमची ओळख असेल माहीत व्यापाऱ्यांसोबत?
आहे ना.
तर मित्रांनो कसं आहे ना, यांची कंटिन्यू गाडी आहे आणि त्यामुळं आपल्याला त्यांचा एक फायदा होतो, कारण व्यापाऱ्यांसोबत त्यांची एक ओळख आहे. तर तुमच्या पण अशा तांबाट्या वगैरे चालू असतील तर तुम्ही एक कंपल्सरी गाडी चालणारी जी कंटिन्यू मार्केटमध्ये चालते अशा गाड्या लावा, कारण एक 10-20 रुपयाचा नक्कीच फायदा होतो. जर तुम्ही स्वतःची गाडी घेऊन गेले तर व्यापारी ओळखीचे नसतात आणि त्यावेळेस काय होतं की आपल्या भाव पाडून मागता आणि रेट भेटत नाही पाहिजे तो. तर ते चालू असते पिकअप वगैरे जो पण असेल त्या गाड्यांमध्येच आपल्या तांबाट्या वगैरे किंवा कोणताही कुठलाही भाजीपाला असो तो घेऊन जायचा प्रयत्न करा, कारण रेट चांगला भेटतो ओळखीमुळं. तर मित्रांनो, तुम्हाला भाड्याने गाडी वगैरे पाहिजे असली तर आमचे गाडी मालक त्यांच्याशी तुमचा संपर्क करून देतो. म्हणजे तुम्हाला जर कधी बायचान्स गाडी पाहिजे असली तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्यांचे रेट पण रिजनेबल आहे आणि लॉंग ड्राईव्हला पण जातात ते, म्हणजे भरपूर लांब पण भाजीपाला घेऊन जातात. तर तुम्हाला पाहिजे असले तर बघा आणि कॉन्टॅक्ट करा त्यांच्यासोबत, त्यांचा नंबर वगैरे तुम्हाला देतो. तर तुमचा नंबर वगैरे द्या ना, जर आपल्या शेतकऱ्यांना पाहिजे असले गाडी तर.
9767 30 9767 30 1005.
सांगत राहा तुम्ही. तर हा त्यांचा मोबाईल नंबर आहे आणि तुम्ही संपर्क करू शकता त्यांच्या गाडी भाड्यासाठी कधी पण. आणि त्यांची ड्रायव्हिंग लाईन एक नंबर आहे, कारण त्यांच्या ऑलरेडी 4 गाड्या आहेत आणि ट्रॅव्हलिंगचं त्यांचा खूप मोठा बिझनेस आहे, पण त्यांच्याकडेच असते कायम आणि खूप मोठा बिझनेस त्यांचा ट्रॅव्हलिंगचा, कारण कंटिन्यू चालूच असतं त्यांचं मार्केट.
गाडी लावता का? लावायची.
तर बघा, तुम्हाला कधी कडू कोणाला मार्केट वगैरे भाजीपाला व्हायचं असला किंवा काय असलं भाडं वगैरे तर यांना कॉन्टॅक्ट करा, संपर्क करा. ओके, बरं, अलग से बनाता हूँ.
अरे दादा नको सांगा.
फेमस हो जा.
आज देव मामा मी फेमस करायचे बरं का आम्हाला दोघांना. हा का?
तर मित्रांनो, आज हमाल नाही भेटले तर स्वतःच गाडी खाली केली. जरा घाम निघाला पण ठीक आहे, आपले कॅरेट आज कमी होते जरा, त्यामुळे स्वतःच आपण खाली केली. आणि हमाल येणार होते पण जरा त्यांना टाईम होता, त्यामुळे आपल्याकडे टाईम नव्हता, आपल्याला जरा दुसरं पण काम आहे, त्यामुळे आपण स्वतःच खाली केली. आणि आजचा भाव जरा बरा होता, 250 रुपये आपलं गेलं आहे. आणि बाकी दुसऱ्या व्हरायटीला भरपूर रेट आहे, काही 350 300पर्यंत जात आहे मार्केट. आणि गोल्टी वगैरे आहे 100 रुपये प्लस. आणि बदलाचा तर काही विषय नाही, जे ज्यूसला वगैरे जातं ते 70-80 रुपये आहे.
तर असं आहे आजचं नाशिकचं मार्केट आणि बरं वाटतंय जरा टोमॅटोचं मार्केट शेतकऱ्यांसाठी चांगलं होऊ शकतं पुढच्या काही दिवसांमध्ये. तर भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपण ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र.